नमस्कार मंडळी, संस्कृतचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक चायनीजचा छानसा असा प्रकार बघणार आहे. चायनीज हे आपल्या सगळ्यांनाच खायला आवडतं आणि ते जर बाहेरपेक्षा घरात बनवलेलं असेल तर नक्कीच ते हायजेनिक असतं. तर त्याच्यामुळे शक्यतो जेवढ्या गोष्टी आपल्याला घरात करता येतील त्या आपण करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मुलं आणि घरातले सगळे ते बिनधास्त खाऊ शकतात. आता चायनीज भेळ करायसाठी आपल्याला काय करायचं आहे, हक्का नूडल्स ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या आणायच्या आहेत. घरात जितकी माणसं आहेत त्या प्रमाणात तुम्ही हे नूडल्सचं पॅकेट आणायचं आहे. पाणी गरम करत ठेवायचं आणि पाणी गरम झाल्यानंतर 1-2 मिनटं ह्या नूडल्स फक्त त्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायच्या आहेत. जास्त आपण त्याच्यामध्ये त्या शिजवायच्या नाहीत. ह्या बॉईल करून झाल्यानंतर आपण ह्याला डीप फ्राय करायचं आहे. त्याच्या आधी काय करायचं, एक 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर मी घेतलेला आहे. ह्या सगळ्या नूडल्सवरती टाकलं आहे, थोडंसं मीठ भुरभुरलं आहे आणि ते सगळं एकत्र लावून घेतलेलं आहे. आणि आपण एक एक करून ह्या सगळ्या नूडल्स तळून घ्यायच्या आहेत. ह्या तळताना काळजी अशी घ्यायची की लो फ्लेमवरती, मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या नूडल्स तळायच्या आहेत, म्हणजे त्या आतून क्रंची होतात. नाही मोठ्या गॅसवर जर तळल्या तर त्या अशा करपल्या जातात, त्याला वरून गोल्डन कलर येतो पण त्या आतमध्ये कच्च्या राहतात. हे झालं नूडल्स तळतानाची काळजी. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय वापरायचं आहे ते इन्ग्रेडियंट आपण पाहूयात. तर ह्याच्यासाठी आपण आलं लसूण पेस्ट, कांदा, त्याचबरोबर कोबी, सिमला मिरची आणि सॉसमध्ये घेणार आहोत soya sauce, red chilli sauce, tomato sauce. जर तुमच्याकडे शेजवान चटणी आणि पातीचा कांदा असेल तर तो आवर्जून घाला, त्यांनी टेस्ट एकदम छान येते. माझ्याकडे जे जे इन्ग्रेडियंट्स अवेलेबल होते त्यातून मी ही चायनीज भेळ बनवलेली आहे. मी इथे एक चमचाभर तेल गरम करून त्याच्यात आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर कांदा आणि सिमला मिरची परतून घेतलेली आहे. ज्यांना त्याचा कच्चेपणा आवडत नाही त्यांनी फक्त ही 1-2 मिनटं परतून घ्यायची. ही स्टेप करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट सगळे इन्ग्रेडियंट आपल्या ज्या फ्राईड नूडल्स आहेत त्याच्यामध्ये घातले तरीही चालतात, पण कच्चा वास जो येतो तो येऊ नये याच्यासाठी आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे. त्याच्यात 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 2 चमचे टमॅटो सॉस घालून हे मिश्रण एकजीव केलं आणि गॅस बंद करून टाकला. आता इकडे आपण एका बाउलमध्ये ह्या सगळ्या फ्राईड नूडल्स काढून घ्यायच्या आणि त्या थोड्याशा हाताने चुरडून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, मोठ्या मोठ्या नूडल्स राहिल्या तर त्या आपल्या टाळ्याला लागू शकतात, लहान मुलांना बेसिकली त्या लागू शकतात. आता जो आपण सॉस बनवून घेतला आहे तो ह्या सगळ्या नूडल्सला आपण लावून घ्यायचा आहे. आपण हाताने एकसारखं करून घेऊयात. सॉस सगळ्या नूडल्सला लावल्यानंतर आपण जो कोबी चिरून घेतलेला आहे तो ह्याच्यात आपण मिक्स करून घ्यायचा आहे. पातीचा जर कांदा तुम्ही वापरत असाल तर तो ह्या स्टेजमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आपण तो तेलात परतायचा नाही. आता आपण या नूडल्स सर्व करूया.
आधी काय करायचं, ही जी तयार चायनीज भेळ आहे ती आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. नंतर चिरलेला कच्चा कोबी किंवा पातीचा कांदा जे असेल ते आपण वरून भुरभुरायचं आहे आणि त्याचबरोबर मी फ्राईड नूडल्स बाजूला ठेवलेल्या त्याही आपण ह्याच्यावरती वरून घालायच्या आहेत. जेव्हा हे मंडळी चायनीज खाणार असतील त्याच वेळेला ही भेळ बनवा, नाहीतर ती मऊ होते. नक्की करून पहा कशी होते, अभिप्राय कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.